राहुरीच्या विद्या मंदिर प्रशाळेतील विद्यार्थ्यांची सहल घेऊन जाणारी बस पलटी. सविस्तर माहिती अशी की राहुरी येथील विद्या मंदिर प्रशाळेतील बस चिंचोली फाटा नगर मनमाड रोड येथे पलटी झाल्याची घटना मंगळवारी दुपारी तीन वाजता घडली. बस पलटी झाल्याने बसमधले सर्व विद्यार्थी घाबरून गेले. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही. इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांची गुजरात राज्यात असलेल्या स्टॅच्यू ऑफ युनिटी सहल जाण्यासाठी खासगी बस करण्यात आली होती. दुपारी दोनच्या दरम्यान शहरातून नगर मनमाड मार्गातून मार्गस्थ झाली. चिंचोली फाटा येथे पोहोचताच बस पलटी झाल्याने विद्यार्थी व शिक्षक घाबरून गेले. विद्यार्थी आरडाओरडा करू लागले. स्थानिक लोकांनी धाव घेऊन विद्यार्थी यांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आले. काही विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय सरोदे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.